आमदार साहेबांची बॅटिंग जोरदार चाललेली आहे. तोही माणूस काम करू शकला असता, पण माणसाला दोरखंडात बांधल्यामुळे माणसाने दहा लाख रुपये आणायला सुद्धा त्यांनी कधी हिंमत पंधरा वर्षात दाखवली नाही.
Audio Jungle. Audio Jungle.
फलटणमध्ये आज आमदार सचिन पाटील आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची पत्रकार परिषद पार पडली. यावेळी आमदार सचिन पाटील यांनी फलटणमधील नियोजित विकास कामांबाबत माहिती दिली, तर माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आमदार सचिन पाटलांचे कौतुक केले, तर माजी आमदार दीपक चव्हाणांसह रामराजेंवर निशाणा साधला. आमदार सचिन पाटील हे अभ्यासपूर्वक काम करत असून त्यांच्या रूपाने लढवय्या आमदार फलटणला मिळाला याचा अभिमान आहे. उपमुख्यमंत्री अजितदादांच्या नेतृत्वात सचिन पाटील यांचे काम जोरात सुरू असून त्याचबरोबर हेलिकॉप्टरमधून फिरताना बघून आम्हाला अभिमान वाटतो. तर माजी आमदारांना विकास कामांबाबतीतील रामराजेंकडून दोरखंडाने बांधण्यात आल्याची टीका माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी केली आहे. याचबरोबर श्रीराम साखर कारखान्याच्या निवडणुकीत बोगस मतदार यादी तयार करून खऱ्या सभासदांना वंचित ठेवण्यात आल्याचा आरोपही रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी केला आहे.
आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे प्रशासकीय भवनाची आपण इच्छा व्यक्त केली होती सर्वांनी की फलटणला भविष्यात फलटणचा जिल्हा व्हावा या दृष्टीने नवीन प्रशासकीय भवन जवळपास आपल्या अपेक्षा होती पन्नास कोटी रुपये निधी आम्ही अपेक्षित ठेवला होता, पण त्याला वीस कोटी रुपयाच्या आसपास म्हणजे जवळपास एकोणीस कोटीचा निधी प्राथमिक निधी पडलाय आणि एकोणीस कोटी रुपयाच्या निधीमुळे जवळपास पस्तीस हजार स्क्वेअर फूटचं नवीन प्रांत तहसीलदार ऑफिस हे काम चालू होईल. उर्वरित जुलैच्या अधिवेशनामध्ये कमी पडलेले पैसे घेण्याकरता माझी देवेंद्रजींशी चर्चा झाली. आमदार साहेब अजितदादांकडे बसून राहिलेले निधी घेण्यासाठी निश्चितपणे निधी आणतील याची मला खात्री आहे. महसूल भवन राज्याने प्रशासकीय मान्यता देऊन बजेटमध्ये शंभर टक्के निधीची तरतूद महसूल भवनाला झालेली आहे. महसूल क्रीडा संकुलन सावंतवाडी येथे क्रीडा संकुलन करावं, निवासी क्रीडा संकुलन करावं अशी आमची इच्छा होती, ज्याच्यामध्ये लोकांना मुलांना राहता यावं पाहिजे ग्रामीण. त्यासाठी सुद्धा साडेचार कोटी ग्राम ग्रामविकास निधीले महाराष्ट्राचे पन्नास लाख रुपये तरतूद मी खासदार असताना ती तरतूद केली होती आणि अजून एक कोटी रुपये हे ग्रामविकास खात्याने मंजूर केले. जवळपास सहा कोटी रुपये, सहा कोटी चार लाख रुपये ते निवासी क्रीडा संकुलासाठी आता मंजूर झालेले आहेत. आमदार साहेबांची बॅटिंग जोरदार चाललेली आहे आणि त्यांचा दिवसेंदिवस प्रशासनावरचा अभ्यास हा चांगला चाललाय. आम्हाला लोकप्रतिनिधी हा लढवय्या पाहिजे होता, आणि पहिल्या प्रथम तुम्ही बघितलं असेल तर पहिल्यांदा तुम्हाला आमदार काम करताना आणि निधी आणताना आमदार तुम्हाला आम्हाला दिसतो. याच्या आधी तुम्हाला कोणाला बोलायचं नाही, त्यांनी कधी दहा लाख रुपये सुद्धा निधी कोणी आणू शकले नाही त्याच्या ज्यांनी पंधरा वर्ष काम केले तर त्यांचा दोष नाही, त्या अतिशय तोही माणूस काम करू शकला असता, पण माणसाला दोरखंडात बांधल्यामुळे माणसाने दहा लाख रुपये आणायला सुद्धा कोणी कधी हिंमत पंधरा वर्षात दाखवली नाही. आज अजितदादांनी विशेष करून फलटणवर आणि आमदार सचिन पाटलांवर लक्ष दिलेले आहे सातत्याने. आता मला विमानात आणि हेलिकॉप्टरमध्ये सुद्धा सचिन पाटील त्या ठिकाणी दिसतात आणि मला अभिमान आहे फलटणचे आमदार हे उपमुख्यमंत्र्यांच्या बरोबर सातत्याने फिरतात, त्याचा फायदा फलटण तालुक्यासाठी निश्चितपणे होताना दिसणार आहे. अजितदादा हे चं काम आता अतिशय दिलेल्या शब्दाप्रमाणे ताकद देण्याच्या दृष्टीने, सचिन पाटलांना ताकद देण्याच्या दृष्टीने चाललेलं आहे, जेणेकरून यश अशासाठी मिळालं त्यांना की फलटण तालुक्यातल्या फक्त ऐंशी लोकांचा मतदानाचा अधिकार आपल्या फलटण तालुक्यातल्या राज्यकर्त्यांनी ठेवला होता. ह्या बोगस पद्धतीने बनवल्या गेलेल्या आहेत आणि विशिष्ट लोकांना फायदा घेण्याकरता हजारो लोकांना त्या ठिकाणी वंचित ठेवण्याचा घाट जो घातला होता.
स्वतःचा उद्योग सुरू करण्याचं स्वप्न आहे, आता ते प्रत्यक्षात साकारण्याची वेळ आली आहे. एम सी ए रजिस्टर्ड नामांकित इंडस्ट्रीज तुमच्यासाठी घेऊन आले आहेत एक अनोखी संधी. कमी भांडवलात बिझनेस पार्टनर बना आणि मोठ्या उद्योग विश्वाचा भाग व्हा. Construction, manufacturing, pharma, automobile, hotels, food industry अशा सोळा विविध क्षेत्रांमध्ये इन्व्हेस्टमेंट आणि ग्रोथची सुवर्ण संधी. इथे तुम्हाला केवळ गुंतवणुकीचा परतावा नाही, तर इंडस्ट्रीजमध्ये थेट डायरेक्टर होण्याची संधी देखील मिळेल. आमच्या यशस्वी प्रोजेक्ट्सला भेट द्या, स्वतःच आमच्या विश्वासार्हतेची खात्री करा. आम्ही तुम्हाला फक्त मोठी स्वप्न दाखवत नाही, तर ती साकार करण्याचा प्लॅटफॉर्मही देतो. आतापर्यंत हजारो लोकांनी आमच्यासोबत यशस्वी वाटचाल केली आहे. आता तुमची वेळ आली आहे. महिन्याला आकर्षक परताव्यासोबत सुरक्षित आणि स्थिर व्यवसायात स्वतःची ओळख निर्माण करा. नव्या यशाच्या दिशेने पहिलं पाऊल उचला. आजच आमच्या ऑफिसला भेट द्या आणि तुमच्या भविष्यासाठी मोठी संधी मिळवा. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव वीस सातशे वीस तीनशे एकोणसाठ.